12 मेच्या रात्री 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केलंय. या दरम्यान त्यांनी महत्त्वाचे निर्णय आणि पाकिस्तानला मोठा इशारा दिलाय. त्यातील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, पॉइंटर्स जे आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, पाकिस्तानला भीक मागावी लागली आणि वचन द्यावे लागले की यापुढे ते कोणतेही दहशतवादी कारवाया किंवा लष्करी कारवाया करण्याचे धाडस करणार नाही. पाकिस्तानने DGMO पातळीवर संपर्क साधला, म्हणजे जशी जी माहिती मिळत होती ती खरी होती की पाकिस्तानने आपल्या जे भारताचे DGMO आहेत त्यांना कॉलवरती हॉट कॉलिंग जी असते, हॉट फोन करतात, हॉट कॉलिंग करतात, त्या प्रकारे त्यांनी संवाद साधला आणि त्यानंतर भारताने ही युद्धबंदी लागू केली. याशिवाय पंतप्रधानांनी इतर अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकला. उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की आता ऑपरेशन सिंदूर हे एक सामान्य ऑपरेशन झालेलं आहे. सामान्य म्हणजे काय, तर इकडे त्यांना सांगण्याचा उद्देश हा आहे की जर दहशतवादी हल्ला झाला तर पाकिस्तानमध्ये घुसून अशी कारवाई होतच राहणार आहे. याची सविस्तर माहिती देताना ते म्हणाले की जर दहशतवादाविरुद्ध कारवाई केली नाही, पाकिस्तानने ही कारवाई जर केली नाही तर भारत प्रत्येक दहशतवादी हल्ल्याला योग्य प्रतिउत्तर देईल. महत्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी यांनी अणुबॉम्बच्या नावाने जे ब्लॅकमेल केलं जातं ते सहन केलं जाणार नाही अशी ठाम भूमिका मांडली. न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग सहन केली जाणार नाही असं महत्वाचं वक्तव्य हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. आता पंतप्रधान यांनी अणुबॉम्ब संबंधित अशी माहिती देणं हे किंवा असं वक्तव्य करणं हे महत्वाचं आहे, कारण भारताला DGMO यांच्याकडे अशी कोणती धमकी आलेली का हा प्रश्न सध्या माध्यमांमधून विचारला जातोय. पुढे पंतप्रधान म्हणाले की दहशतवाद पुरस्कृत सरकारे आणि दहशतवाद्यांच्या आकांना वेगवेगळं पाहिलं जाणार नाही, म्हणजेच पाकिस्तान सरकार, पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद या तिघांनाही एकाच दृष्टिकोनातून पाहिले जाईल असं त्यांनी यावेळी म्हटलंय. पुढे पंतप्रधानांनी मेड इन इंडिया शस्त्राचे जे शस्त्र बनतात त्यांच्या उत्कृष्टतेवरतीही उल्लेख केलाय आणि शेवटी स्पष्ट केले की दहशतवादासोबत चर्चा आणि व्यापार एका वेळेला चालणार नाही, रक्त आणि पाणी एकाच वेळेला वाहणार नाही. म्हणजे जर तुम्ही भारतावर हल्ला करताय तर त्याच वेळेला तुम्हाला भारताकडून पाणी मिळेल असे काही होणार नाहीये. ही अशी महत्वाची वक्तव्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. एकंदरीत पाकिस्तानला इशारा दिलाय आणि या सगळ्यात आकर्षण ठरली ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांची भूमिका, यांचे वक्तव्य. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी लाईव्ह यायच्या अगोदर काहीच मिनिटांपूर्वी स्वतः डोनाल्ड ट्रम्प लाईव्ह आलेले. त्यांनी काल माध्यमांना संबोधित केलं आणि पुन्हा अमेरिकेची स्तुती केली, लाल घोटेपणा केला. त्यांनी म्हटलं की आम्ही भारत आणि पाकिस्तानला सांगितले की जर त्यांना आमच्यासोबत म्हणजेच अमेरिकेसोबत व्यापार करायचा असेल तर त्यांना संवादाच्या मार्गावर यावं लागेल.
आणि यातून ट्रम्प वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतायत की युद्धबंदी ही त्यांच्या मध्यस्थीमुळे, त्यांच्या पुढाकारामुळे किंवा त्यांच्या दबावामुळे झाली आहे. तर भारताने वारंवार इतर कोणत्याही पक्षाची मध्यस्थी झाली नाहीये हे असं म्हटलेलं आहे, कुठेच अमेरिकेचा उल्लेख केलेला नाहीये. मात्र ट्रम्प यांनी परमाणु युद्ध रोखल्याचा दावा केलाय. हे युद्ध थांबवण्याचं त्यांनी क्रेडिट घेतलंय आणि हे युद्ध थांबवण्यासाठी त्यांनी व्यापार हा पर्याय निवडला असं म्हटलंय त्यांनी स्वतः. जर तुम्ही युद्ध थांबवलं नाही तर व्यापार करणार नाही ही नीती अवलंबून त्यांनी हे युद्ध थांबवल्याचं एक वक्तव्य केलंय. शनिवारी माझ्या प्रशासनाने Bharat आणि Pakistan यांच्यात पूर्ण आणि तात्काळ युद्धबंदी करण्यास मदत केली.
On Saturday, my administration helped broker a full and immediate ceasefire, I think a permanent one, between India and Pakistan, ending a dangerous conflict of two nations with lots of nuclear weapons.
मला वाटतं की ती कायमस्वरूपी युद्धबंदी होती, ज्यामुळे अण्वस्त्रे असलेल्या दोन राष्ट्रांचा धोकादायक संघर्ष संपलाय.
And they were going at it hot and heavy, and it was seemingly not going to stop.
आणि मला तुम्हाला हे सांगण्यास खूप अभिमान होत आहे की भारत आणि पाकिस्तान या दोघांचे नेतृत्व शक्तिशाली आहे आणि दोघांनी या प्रकरणात त्यांच्याकडे सामंजस्यपणा आणि धैर्य दाखवले.
But they really were, from the standpoint of having the strength and the wisdom and fortitude to fully know and to understand the gravity of the situation. And
आणि आम्ही त्यांना खूप मदत केली आणि व्यापारातही मदत करू.
we helped a lot.
मी म्हणालो, चला आम्ही तुमच्यासोबत खूप व्यापार करणार आहोत, मग चला हे थांबवा, चला हे थांबवा.
And we helped also with trade. I said, come on, we're going to do a lot of trade with you guys. Let's stop it. Let's stop it.
जर तुम्ही हे थांबवले तर आम्ही तुमच्यासोबत व्यापार करत आहोत.
If you stop it, we're doing trade. If you don't stop it, we're not going to do any trade.
जर तुम्ही हे थांबवले नाही तर आम्ही कोणताही व्यापार करणार नाही.
People have never really used trade the way I used it, that I can tell you.
लोकांनी कधीही मी ज्या पद्धतीने व्यापाराचा वापर केलाय त्या प्रकारे कुणीच असा वापर केलेला नसेल.
And all of a sudden they said, I think we're going to stop. On Saturday, my administration helped broker a full and immediate ceasefire, I think a permanent one, between India and Pakistan, ending a dangerous conflict of two nations with lots of nuclear weapons.
आणि अचानक ते म्हणाले, मला वाटतं आम्ही थांबणार आहोत. आणि त्यांनी ते केलं. आणि त्यांनी ते अनेक कारणांसाठी केलं, पण व्यापार हा एक मोठा मुद्दा होता.
And they were going at it hot and heavy, and it was seemingly not going to stop.
आपण पाकिस्तानसोबत खूप व्यापार करणार आहोत, आपण भारतासोबत खूप व्यापार करणार आहोत.
And I'm very proud to let you know that the leadership of India and Pakistan was unwavering, powerful, but unwavering in both cases, and having these, they really were, from the standpoint of
आपण सध्या भारताशी चर्चा करत आहोत. आपण लवकरच पाकिस्तानसोबत देखील चर्चा करू आणि आपण अणुयुद्ध थांबवलंय. मला वाटतं हे अतिशय वाईट अणुयुद्ध झालं असतं, लाखो लोक मारले गेले असते, म्हणून मला याचा खूप अभिमान आहे. व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाची माहिती म्हणजे ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाहीये, ते फक्त स्थगित केलंय असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. त्यामुळे पुढे आता या गोष्टी कुठपर्यंत जात आहेत, याचा परिणाम काय होणार, भारताने पाकिस्तानवरच्या कारवाईतून काय साधलंय हे लवकरच आपल्याला कळेल. दरम्यान ही माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.